लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महापालिकेतील अग्निशमन तसेच आरोग्य वैद्यकीय विभागातील पाचशे सत्याऐंशी पदांच्या नोकर भरतीची तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. या भरतीसाठी संवर्गनिहाय आरक्षित जागांची संख्या निश्चिती करण्यात आलेली असून उमेदवारांना अर्ज भरण्याकरता टी सी एसच्या माध्यमातून ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. नोकर भरतीच्या अर्जाचा नमुना टी सी एस मार्फत येत्या दोन ते तीन दिवसात प्रशासनाला सादर केला जाईल. आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांनी त्यावर शिक्कामोर्तब केल्यानंतर प्रत्यक्ष नोकर भरतीची जाहिरात प्रसिद्ध केली जाईल, अशी माहिती प्रशासन विभागातील सूत्रांनी दिलेली आहे. नाशिक महापालिकेची आठ वर्षांपूर्वी क संवर्गातून ब वर्गात पदोन्नती झाली असली तरी महापालिकेचे मंजूर आस्थापना परिशिष्ट पूर्वीच्या क संवर्गानुसार आहे. त्यानुसार महापालिकेत सात हजार ब्याण्णव पदे मंजुरी असली तरी सध्या यातील तीन हजार पदे ही सेवानिवृत्ती, स्वेच्छानिवृत्तीमुळे रिक्त आहेत. त्यामुळे महापालिकेत मनुष्यबळाचा अभाव आहे. राज्य शासनाच्या आदेशानुसार सध्या नवीन आकृतीबंधाची तयारी पालिकेकडून सुरू आहे. तर दुसरीकडे कोरोना काळात राज्य शासनानं क संवर्गातील परिशिष्टानुसार तांत्रिक, आरोग्य आणि वैद्यकीय विभागांच्या सातशे सहा पदांना भरतीसाठी अत्यावश्यक बाब म्हणून मंजुरी दिलेली होती. शासन निर्देशानुसार महापालिकेतील नोकर भरतीची प्रक्रिया राबवण्यासाठी टी सी एसला काम देण्यात आलेलं आहे. ब ते ड संवर्गातील पदांच्या भरतीची प्रक्रिया टी सी एस मार्फत राबवली जाऊ शकते. अ संवर्गातील पदभरती ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत होते. त्यामुळे वैद्यकीय अधिकाऱ्यांची ब्याऐंशी पदे वगळता उर्वरित सहाशे चोवीस पदांमधून अग्निशमन विभागातील सदोतीस ड्रायव्हरची पदे वगळली जाणार आहे. त्यामुळे एकूण पाचशे सत्याऐंशी पदांसाठी टी सी एस मार्फत नोकर भरतीची प्रक्रिया राबवली जाणार आहे. याकरता महापालिका आणि टी सी एसमध्ये कराराची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. भरती केल्या जाणाऱ्या सव्वीस संवर्गातील पाचशे सत्याऐंशी पदांकरता आरक्षण निश्चिती देखील करण्यात आलेली आहे. या जातनिहाय आरक्षित पदे, पदवीधर, दिव्यांग, क्रीडा, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्तांसाठी राखीव पदांची निश्चिती करण्यात आली असून त्यानुसार पदभरती केली जाणार आहे. तर महापालिकेतील या नोकर भरतीकरता टी सी एसच्या माध्यमातून ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यासाठी वेबसाईटचं काम देखील अंतिम टप्प्यात आलेलं आहे. नोकर भरतीच्या अर्जाचा नमुना टी सी एसकडून प्रशासनाला येत्या दोन ते तीन दिवसात प्राप्त होईल. आयुक्तांनी त्यावर शिक्कामोर्तब केल्यानंतर प्रत्यक्ष नोकर भरतीची जाहिरात प्रसिद्ध केली जाईल. त्यानंतर अर्ज भरण्यासाठी उमेदवारांना निर्धारित मुदत दिली जाईल. या मुदतीनंतर संवर्गनिहाय पदभरतीसाठी परीक्षा घेतली जाणार आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.